vikram gokhale रंगभूमीवरचे नटसम्राट, पण खरं आयुष्य मात्र एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखं. बालपणी 18 विश्व दारिद्र्य, उपासमार, लग्नात भांडी घासण्यापासून ते कधी काळी मुंबईच्या रस्त्यावर टॅक्सी चालवणारा हा तरुण पुढे जाऊन भारतीय रंगभूमी आणि सिनेसृष्टीतील अभिनय सम्राट म्हणून नाव कमावेल असं कुणाला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. पण ही रंजक कहाणी आहे दिग्गज अभिनेते vikram gokhale यांची. आता तुम्ही म्हणाल, vikram gokhale म्हणजे मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज आणि ज्येष्ठ अभिनेते चंद्रकांत गोखले यांचे चिरंजीव, मग इतक्या मोठ्या कलाकाराच्या नशिबी हे असे भोग कसे काय येऊ शकतात? तर याचाच उलगडा आपण करणार आहोत आजच्या विशेष बायोग्राफीमधून. भारतीय चित्रपटसृष्टीत गोखलेंच्या पूर्वजांचे मोठे योगदान. vikram gokhale यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1947 रोजी पुण्यात झाला होता. vikram gokhale यांनी अभिनयाचं कोणतंही शास्त्रोक्त शिक्षण घेतलं नव्हतं. कदाचित त्यांना त्याची कधी गरजच भासली नसेल, कारण अभिनयाचं विद्यापीठच त्यांच्या घरात होतं आणि या विद्यापीठाचा संबंध थेट भारतीय सिनेसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांच्याशी लागतो. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण भारतीय सिनेसृष्टीच्या इतिहासातील पहिली अभिनेत्री म्हणजेच दुर्गाबाई कामत या vikram gokhale यांच्या पणजी होत्या. इतकंच नव्हे तर भारतीय सिनेसृष्टीला लाभलेल्या पहिल्या बालकलाकार कमलाबाई गोखले या vikram gokhale यांच्या आजी होत्या. शिवाय वडील म्हणजे नटश्रेष्ठ चंद्रकांत गोखले, त्यामुळे अभिनयाचा वारसा घरातूनच मिळाला. संपूर्ण कुटुंबच कलाक्षेत्रात असल्याने अभिनयाचं बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं. तरीही 18 विश्व दारिद्र्य. इतक्या कलासमृद्ध आणि कलासंपन्न कुटुंबात जन्म घेतला असला तरी vikram gokhale यांचं बालपण हे अत्यंत खडतर आणि दारिद्र्यात गेलं. आई, वडील, आजी, पणजी, धाकटा भाऊ आणि बहीण असं त्यांचं कुटुंब होतं. कित्येक वेळेला असं व्हायचं की सकाळी जेवण मिळालं तर पुढचं जेवण पुन्हा कधी मिळेल याची शाश्वती नव्हती. चंद्रकांत गोखले हे अभिनेते म्हणून काम करत असले तरी त्यांना मिळणारी बिदागी ही अत्यंत तुटपुंजी असायची. त्यात 7 जणांचं कुटुंब पोसणं हे त्यांच्यासाठी तारेवरची कसरत होती. vikram gokhale आपल्या लहानपणीच्या आठवणी सांगताना एका मुलाखतीत म्हणाले होते की माझं बालपण इतकं वाईट गेलं की अशी वेळ वैऱ्यावर सुद्धा येऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. लहानपणी एकदा दिवाळीला विक्रमजी आणि त्यांचे भाऊ रस्त्यावर न वाजलेले फटाके शोधत होते. संध्याकाळी दमून भागून आलेल्या चंद्रकांत यांनी आपल्या मुलांना पाहिलं आणि दोघांनाही घरात बोलावून त्यांची यथेच्छ धुलाई केली. त्यांना बजावून सांगितलं की आपण गरीब आहोत पण भिकारी नाही. आणि त्याच दिवशी बाजारात जाऊन तब्बल 100 रुपयांचे फटाके आपल्या मुलांना त्यांनी आणून दिले.
त्या काळात 100 रुपये ही अतिशय मोठी रक्कम होती. विक्रमजी सांगतात, त्यांनी ते पैसे कुठून आणले आणि कसे आणले आम्हाला कधीच कळलं नाही आणि आम्ही ते कधी विचारलं देखील नाही. मात्र त्या दिवसानंतर त्यांनी आयुष्यात कधीही फटाके वाजवले नाहीत. त्यामुळे गरिबी असली तरी घरची शिकवण ही अत्यंत स्वाभिमानाची आणि कडक शिस्तीची होती. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणाची खडतर वाटचाल. विक्रमजींचं शालेय शिक्षण पुण्यातील भावे हायस्कूल व वीर वेलणकर हायस्कूल येथे झालं. लहानपणी त्यांची परिस्थिती इतकी वाईट होती की विना चप्पल आणि ठिगळे असलेली चड्डी घालून ते शाळेत जायचे. vikram gokhale यांनी गायक अभिनेता व्हावं असं चंद्रकांत गोखले यांचं स्वप्न होतं. मात्र त्यांच्या आईचा त्याला कडकडून विरोध होता. तू चुकूनही अभिनेता होऊ नकोस असं त्यांच्या आईने त्यांना दटावून सांगितलं होतं. त्याचं कारण होतं कुटुंबाच्या पदरी आलेलं 18 विश्व दारिद्र्य. मात्र चंद्रकांत यांचा निर्धार ठाम होता. त्यांनी विक्रमजींना गायन शिकण्यासाठी पुण्यात वासू गोडबोले यांच्याकडे संगीत शिकायला पाठवलं. विक्रमजींनी 7 वर्ष गायनाचं शिक्षण घेतलं. त्यांना केवळ संगीताची जाणच नव्हती तर ते अनेक वाद्य उत्तमरित्या वाजवत असत. विशेष म्हणजे ते अवघ्या 10 वर्षाचे असताना कुमार गंधर्व यांच्या संगीत मैफिलीत त्यांना तानपुरा लावून दिला होता. त्यामुळे अभिनय, संगीत आणि भाषा या सगळ्याच बाबतीत त्यांना शारदेचं वरदान होतं. विक्रमजींनी आपलं महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील MES म्हणजे आत्ताचे आबासाहेब गरवारे महाविद्यालय येथे पूर्ण केलं. या दरम्यान वडिलांना आर्थिक मदत म्हणून ते लहान सहान काम करायचे. विक्रमजी सकाळी उठून वर्तमानपत्र घरोघरी देणं, दूध पोहोचवणं, कार्यालयात जाऊन लोकांचे डबे देणं, लग्नाच्या मंडपातील जेवणाची भांडी धुणं, इतकंच नव्हे तर 1 रुपया मिळवण्यासाठी ते कॉलेजमधील परीक्षार्थी विद्यार्थ्यांना पाणी आणून देखील द्यायचं काम करायचे. खास बात म्हणजे स्ट्रगलच्या काळात जेव्हा गोखले मुंबईत आले तेव्हा त्यांनी पोट भरण्यासाठी टॅक्सी चालवण्याचं सुद्धा काम तितक्याच चिकाटीनं केलं. आज जरी आपण त्यांना नटश्रेष्ठ म्हणून ओळखत असलो तरी अभिनय क्षेत्रात येण्यात विक्रमजींना कधीच रस नव्हता. त्यांनी कायमच इंडियन एअरफोर्समध्ये भरती होण्याचं स्वप्न पाहिलं. मात्र काही कारणास्तव त्यांची ही मनीषा पूर्ण होऊ शकली नाही. त्या रात्रीचा भन्नाट किस्सा आणि अभिनय क्षेत्रात झाली दमदार एंट्री. साधारण 1967-68चा काळ होता. एक दिवस विक्रम काका आपल्या दिवेकर नावाच्या मित्राला म्हणाले, घरात काहीतरी पैसे द्यायला हवे, मला नोकरीची गरज आहे, तुझ्या ओळखीने कुठे नोकरी मिळते का बघ. त्या मित्राने लगेचच विक्रम गोखलेंना वॉल्कन लावाल नावाच्या एका कंपनीत नोकरी लावून दिली. मात्र विक्रमजी सोमवारी नोकरीला रुजू झाले आणि पुढच्या शनिवारी म्हणजे अवघ्या 7 दिवसातच त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला. हे नोकरी वगैरे प्रकरण करणं आपल्याला जमणार नाही याची जाणीव त्यांना 7 दिवसातच झाली. मात्र ज्या दिवशी त्यांनी नोकरी सोडली त्याच दिवशी असं काही घडलं की त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. नोकरीला रामराम ठोकून संध्याकाळी ते घरी आले.
घरात वडील चंद्रकांत गोखले आणि त्यांच्यासोबत बसले होते त्या काळच्या मराठी रंगभूमीवरचे नावाजलेले नाटककार अर्थात बाळ कोल्हटकर. बाळ कोल्हटकरांनी vikram gokhale यांना दरवाजातून येताना पाहिलं. अशा देखण्या तरण्या बांड मुलाला पाहून कोल्हटकरांनी चंद्रकांत गोखल्यांना विचारलं की हा मुलगा नाटकात काम करेल का हो? असं विचारता चंद्रकांत गोखल्यांनी थेट त्यालाच विचार असं उत्तर दिलं. पण त्याआधी शाळेत केलेली बालनाट्य सोडली तर विक्रमजींनी कधीच अभिनय केला नव्हता. बालपण आपल्या वडिलांचं काम आणि त्यासह अनेक मोठ्या कलाकारांचं काम पाहण्यात गेलं खरं, मात्र कालांतराने त्यांचा अभिनयातला रस निघून गेला होता. कोल्हटकरांनी विक्रमजींना नाटकात काम करणार का असं विचारल्यावर विक्रमजींनी पैसे किती मिळणार असा सवाल केला. तेव्हा कोल्हटकर म्हणाले, महिन्याला पगार देईन. त्यावर विक्रमजी म्हणाले, पगार वगैरे सोडा, मी आत्ताच पगाराची नोकरी सोडून आलोय, त्यामुळे कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही हे मी ठरवलंय. त्यावर कोल्हटकर म्हणाले, मी तुला 30 रुपये नाईट देईन आणि 2 वेळच्या जेवणाचे मिळून 3 रुपये देईन. त्यावर विक्रमजी म्हणाले, महिन्यातून मला असं कितीचं काम मिळेल? तेव्हा कोल्हटकर म्हणाले, साधारण 25 प्रयोग. हे ऐकून विक्रमजींनी कोल्हटकरांसाठी काम करायचं ठरवलं आणि अशा प्रकारे vikram gokhale यांची मराठी रंगभूमीवर अचानक पण दमदार एंट्री झाली. कोल्हटकरांशी वाद, नाटकाला रामराम आणि सिनेमात पदार्पण. 30 रुपये नाईट आणि 1.5-1.5 रुपये जेवणाचे मिळत असले तरी विक्रमजी केवळ 1.5 रुपया खर्च करून दादरला पावभाजी हे एक वेळचं जेवण जेवायचे आणि उरलेले पैसे ते आपल्या वडिलांना मदत म्हणून पाठवत असत. वाहतो ही दुर्वांची जुडी हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक. हे नाटक तुफान चाललं. विक्रमजींनी पहिल्याच नाटकातून आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. हे नाटक पाहून डॉक्टर श्रीराम लागू म्हणाले होते की या नाटकात केवळ हा एकच मुलगा वेगळ्याच स्तरावरचा अभिनय करतोय. त्यानंतर विक्रमजींनी अनेक वर्ष कोल्हटकरांकडे काम केलं. मात्र कोल्हटकरांच्या नाटकांची शैली त्यांच्या काही पसंतीस उतरत नव्हती. एक दिवस कोल्हटकरांनी विक्रमजींना एक नवीन नाटक आहे, करशील का असं विचारलं. विक्रमजींनी होकार दिला. नाटकाचं वाचन देखील झालं. कोल्हटकरांनी प्रत्येक कलाकाराला नाटक कसं आहे यावर आपलं मत विचारलं. उपस्थित सर्वांनी नाटक अप्रतिम असल्याचं सांगितलं. मात्र जेव्हा विक्रमजींची वेळ आली तेव्हा त्यांचं मत धक्कादायक होतं. विक्रमजी म्हणाले, नाटक अत्यंत सामान्य आहे. जर हे नाटक चाललं तर ते तुमच्या जुन्या गाजलेल्या नाटकांचा पुढचा भाग आहे असं समजून लोक येतील, पण या कथेत काही जीव नाही. विक्रमजी असं म्हणताच कोल्हटकर संतापले. हरामखोर, माझ्या नाटकात काम करतोस आणि माझ्याच नाटकाला नाव ठेवतोस, अशा शब्दात विक्रमजींवर कोल्हटकर कडाडले. त्यावर विक्रमजी म्हणाले, काका तुम्ही दोन गोष्टी एकत्र करताय. मी तुम्हाला काका मानतो, तुम्ही पण मला पुतण्या मानता, हा भाग वेगळा.
पण तुम्ही जर मला एक नट या नात्याने विचारत असाल तर तो नट कितीही गरजू असला तरी खरं बोलणारा आहे. जास्तीत जास्त काय होईल, तुम्ही मला कामावरून काढून टाकाल, पण तुम्ही मला काम द्यावं म्हणून मी तुमच्या बालबुद्धीचं नाटक फारसं ग्रेट म्हणावं हे मला शक्य नाही. त्यावर कोल्हटकर म्हणाले, तू माझ्या मित्राचा मुलगा नसतास तर तुला एव्हाना काढूनही टाकलं असतं. विक्रमजी म्हणाले, हे बघा, मित्राचा मुलगा आहे म्हणून तुम्ही नको तिथे मैत्री आणू नका. तुम्हाला वाटतं तर मी स्वतःच जातो. कोल्हटकरांनी काही विक्रमजींना त्या नाटकातनं काढलं नाही. मात्र पुढे जाऊन त्यांच्यात इतकी वादावादी झाली की विक्रमजींनी स्वतःहूनच ते नाटक सोडून दिलं आणि याच काळात त्यांनी चित्रपटात पदार्पण केलं. संत वाहते कृष्णामाई हा त्यांचा पहिला सिनेमा ठरला. यात त्यांनी लहानशी भूमिका साकारली होती. तर 1971 मध्ये त्यांनी परवाने या पहिल्या हिंदी चित्रपटात काम केलं. 1973 साली आलेला अनोळखी हा त्यांचा प्रमुख भूमिका असलेला पहिला चित्रपट ठरला. विजयाबाईंचा परिसस्पर्श आणि गोखलेंचं आयुष्य लखाकलं. विक्रमजींना मराठी रंगभूमी आणि सिनेमांमध्ये बऱ्यापैकी काम मिळत होतं. थोडंफार नाव देखील झालं होतं. मात्र अजूनही त्यांना मनासारख्या भूमिका काही मिळत नव्हत्या. पण तो दिवस देखील फार दूर नव्हता. एक दिवस रवींद्र नाट्य मंदिरात काही कामासाठी गेले असता त्यांना बाहेर पडताना एका खोलीत रंगभूमी आणि अभिनयाबद्दल कोणीतरी काहीतरी बोलताना कानावर पडलं. त्यांनी डोकावून पाहिलं तर एक 35-40तली बाई 30-40 मुलांना लेक्चर देत होती. ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून भारतीय रंगभूमीवरचं एक मोठं नाव म्हणजेच विजयाताई मेहता होत्या. त्यावेळी विजयाबाई स्वतः त्या ठिकाणी अभिनयाचं शिबिर घेत होत्या. विक्रमजींना त्यांचं बोलणं फारच इंटरेस्टिंग वाटलं आणि त्या जे काही बोलतायत ते आपल्याला आत्मसात करायला हवं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी दरवाजावरच 2 तास अगदी उभं राहून ते लेक्चर एकलव्याप्रमाणे ऐकलं आणि त्यावर काम करण्याचं ठरवलं. मात्र या घटनेनंतर काही महिन्यातच विक्रमजी आणि द्रोणाचार्य म्हणजे अर्थातच विजयाबाईंची प्रत्यक्ष भेट झाली. कारण ठरलं सई परांजपे यांचं जास्वंदी हे नाटक. विजयाबाई या नाटकात मुख्य भूमिकेत काम करत होत्या. विक्रमजींसाठी विजयाबाई हे चालतं बोलतं अभिनयाचं विद्यापीठ होतं. जास्वंदीनंतर विजयाबाईंसोबत महासागर या नाटकात काम केलं. हे नाटक देखील प्रचंड गाजलं. मात्र तिसऱ्यांदा जेव्हा एका नाटकात काम करण्याची संधी आली तेव्हा चक्क विजयाबाईंनी विक्रमजींना ते नाटक सोडून देण्याचा सल्ला दिला. जास्वंदी आणि महासागर नंतर विक्रमजींच्या आयुष्यात त्यांचं एक माइलस्टोन नाटक आलं, ते म्हणजे बॅरिस्टर. मात्र विजया मेहतांमुळेच विक्रमजींना बॅरिस्टर हे नाटक सुरू करण्याआधीच सोडण्याची वेळ आली होती. या नाटकाचं दिग्दर्शन दामू केंकरे करणार होते, तर विजयाबाई या नाटकात मावशीची भूमिका साकारणार होत्या. शिवाय निळू फुले यांच्यासह तगडी स्टारकास्ट या नाटकात होती. मात्र घडलं असं की विक्रमजी या नाटकात काम करणार असल्याचं जेव्हा विजयाबाईंना कळलं तेव्हा त्यांनी ही निवड अत्यंत अयोग्य असल्याचं सांगितलं.
त्या विक्रमजींना म्हणाल्या, तू हे नाटक करू नकोस. हे नाटक समजणं तुझ्या आवाक्याबाहेरचं आहे. तू एक उत्तम अभिनेता आहेस, मात्र यात तू एक्सपोज होशील. तू जास्वंदी आणि महासागर केलंस म्हणून तू बॅरिस्टर सुद्धा करू शकशील असं मला वाटत नाही. तू मला मानतोस म्हणून मी तुला हे सांगतीये, नाहीतर एरवी मी कुणाला हे सांगितलं नसतं. विजयाबाईंचे हे शब्द ऐकून गोखलेंना धक्काच बसला. ते घरी आले आणि एकांतात बसून ढसाढसा रडले. मात्र ते विजयाबाईंना आपले गुरु मानत होते, म्हणून त्यांच्याबद्दल विक्रमजींना मनात जरा देखील गैरसमज आला नाही. बाई बोलतायत म्हणजे नक्कीच त्यांच्या बोलण्यात काहीतरी तथ्य असावं अशी समजूत त्यांनी करून घेतली. मात्र महिन्याभरातच बॅरिस्टरची सगळी गणितं बदलली. दामू केंकरेंकडून दिग्दर्शनाची जबाबदारी आता थेट विजयाबाईंकडे आली. महिन्याभरात बाईंनी अनेक कलाकारांना तपासून पाहिलं. अगदी अरुण सरनाईक, अमोल पालेकर, सतीश दुभाषी यांसारख्या दिग्गज आणि कसलेल्या कलाकारांचा विचार देखील करून पाहिला. मात्र विजयाबाईंना काहीच पसंत पडेना. मला ज्याप्रमाणे हे नाटक समजलंय त्याप्रमाणे जोपर्यंत मला चांगला अभिनेता मिळत नाही तोपर्यंत मी हे नाटक करणार नाही असं विजयाबाईंनी ठरवलंच होतं. अखेर काही दिवसांनी विजयाबाईंनी विक्रमजींना फोन केला आणि म्हणाल्या, माझा नाईलाज आहे म्हणून मी तुला बोलवते, पण तुझं काम जर मला आवडलं नाही तर मी हे नाटक करणार नाही. विक्रमजींनी देखील या फोननंतर हे आव्हान स्वीकारलं. विक्रमजींसाठी ही मोठी सत्वपरीक्षा होती. रिहर्सलला सुरुवात झाली. रिहर्सल दरम्यान संपूर्ण नाटकातील सर्वात महत्त्वाचा सीन करण्याची वेळ आली. आपल्यावर एकतर्फी प्रेम करणारी प्रेयसी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये आहे ही बातमी जेव्हा नायकाला कळते तेव्हा त्याची काय हालत होते हे विक्रमजींना अभिनयातून करून दाखवायचं होतं. विक्रमजींनी सीन समजून घेतला. तयारीसाठी थोडा वेळ बाहेर गेले आणि 15 मिनिटांनी लगेचच आत आले. विजयाबाई म्हणाल्या, तू तुझ्या बायकोला डोळ्यांसमोर आण आणि हा सीन करून दाखव. विक्रमजींनी तो सीन करून दाखवला. सीन संपताच त्यांनी विजयाबाईंकडे वळून पाहिलं तर विजयाबाई अक्षरशः रडत होत्या. विजयाबाईंना त्यांना हवा असलेला बॅरिस्टर मिळाला होता. या नाटकादरम्यान अजून एक विशेष गोष्ट घडली. बॅरिस्टर नाटकाची स्क्रिप्ट घेऊन विक्रमजी आपल्या वडिलांकडे म्हणजे चंद्रकांत गोखल्यांकडे गेले. तेव्हा बॅरिस्टरची स्क्रिप्ट वाचून चंद्रकांत गोखले इतके भारावले की मलाही या नाटकात काम करायचंय असा गोड हट्ट त्यांनी धरला. अगदी मला तात्याची भूमिका करायला आवडेल असं त्यांनी vikram gokhale यांना सांगितलं. स्वतःहून भूमिका मागून घेणं खरं तर हा चंद्रकांत गोखलेंचा स्वभाव नव्हताच. त्यामुळे वडील स्वतःहून नाटकात काम करण्याची इच्छा प्रकट करतायत म्हटल्यावर विक्रमजींना यावर विश्वासच बसेना. शिवाय बाबा म्हणजे जुन्या तालमीचे कलाकार, त्यांना नव्या वातावरणात जुळवून घेता येईल का असा प्रश्न विक्रमजींच्या मनात आला. बाबा, तुम्हाला हे खरंच जमणार आहे का असं vikram gokhale यांनी वडिलांना विचारलं. त्यावर तू विजयाबाईंना सांग, त्यांना म्हणावं फक्त माझी एकदा तालीम घ्या, मला फक्त हालचाली सांगा, तालमीत मी पास झालो तर ठीक, नाही तर राहिलं, असं चंद्रकांत गोखले विक्रमजींना म्हणाले. vikram gokhale यांनी ही बाब विजयाबाईंना सांगितली आणि बाईंनीही लगेच होकार दिला. तालीम झाली आणि चंद्रकांत गोखले त्यात पासही झाले. मग काय, नाटकातील तात्याची भूमिका vikram gokhale यांच्या वडिलांना मिळाली. अशा पद्धतीने पहिल्यांदाच गोखले पिता पुत्राची जोडी बॅरिस्टर नाटकात एकत्र झळकली. बॅरिस्टर हे नाटक विक्रमजींच्या कारकिर्दीतला मैलाचा दगड ठरला. या नाटकामुळे एक ताकदीचा अभिनेता म्हणून विक्रमजींना स्वतःची वेगळी ओळख मिळाली. मात्र विक्रमजींना त्या बदल्यात मिळणारं मानधन हे अत्यल्प होतं. या नाटकासाठी त्यांना केवळ 100 रुपये नाईट मिळत होती. कधी कधी तर त्यांना पैशांसाठी निर्मात्याकडे गळ घालावी लागायची. तरीही योग्य वेळेत त्यांना पैसे मिळत नव्हते आणि याच कारणामुळे विक्रमजींनी चक्क अभिनय क्षेत्र सोडण्याचा निर्णय घेतला. ती घटना घडली आणि विक्रम काकांनी अभिनय सोडला. फार कमी लोकांना माहीत असेल की 1983 साली vikram gokhale चक्क अभिनय सोडून 7 वर्षांसाठी आपल्या गावी शेती करायला गेले होते. मात्र असं करण्यामागे फारच वेदनादायी असं कारण होतं. 1983 साली vikram gokhale यांच्या पहिल्या मुलीचा जन्म झाला. बाळंतपणासाठी गोखले यांच्या पत्नी वृषाली गोखले दादरच्या एका इस्पितळात ॲडमिट होत्या. मात्र डिलिव्हरीनंतर 11 दिवसांनी जेव्हा आपल्या पत्नी आणि बाळाला घरी नेण्याची वेळ आली तेव्हा त्यांच्याकडे इस्पितळाचा खर्च द्यायलाही खिशात पैसे नव्हते. त्यावेळी चन्ना नवरे, जे vikram gokhale यांना आपला पुत्र मानत होते, त्यांनी 2000 रुपये गोखले यांना देऊ केले. तेव्हा कुठे गोखले आपल्या पत्नी आणि मुलीला आपल्या घरी नेऊ शकले. मात्र या घटनेचा vikram gokhale यांच्या मनावर जबर परिणाम झाला. मराठी रंगभूमीवरचा एक मोठा नट म्हणून ओळख असूनही आपल्या कुटुंबियांचा खर्च देखील आपण उचलू शकत नाही, तर या व्यवसायात राहण्याचा अर्थ काय? म्हणून vikram gokhale यांनी अभिनय सोडून शेतात राबण्याचा निर्णय घेतला आणि सोबत असा निर्धार देखील केला की जोपर्यंत मी मागेन तितका कामाचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत मी रंगभूमीवर पाय देखील ठेवणार नाही. vikram gokhale यांच्या या निर्णयाची अनेकांनी टिंगल केली, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र vikram gokhale काही ऐकले नाहीत. त्यांच्या या निर्णयाला त्यांच्या पत्नीने देखील साथ दिली. त्यांनी एका रात्रीत आपल्या जवळ असलेले सर्व दागिने बँकेत गहाण ठेवले. त्यातून आलेले पैसे आणि काही कर्ज काढून एक ट्रॅक्टर विकत घेतला. पुढची 7 वर्ष ते जवळजवळ 18-18 तास शेतात राबले. मात्र कालांतराने त्यांना पाठीच्या कण्याचा त्रास सुरू झाला. अशा वेळी डॉक्टरांनी त्यांना शेतात काम करण्यास सक्त मनाई केली. याच दरम्यान एक दिवस गोखलेंना नाना पाटेकरांचा फोन आला. नाना म्हणाले, सतीश आळेकरांनी लिहिलेलं एक नाटक बाई म्हणजेच विजया मेहता बसवत आहेत, त्यात तुला आणि मला काम करायचं आहे. त्या नाटकाचं नाव होतं दुसरा सामना. विजयाबाई आणि सतीश आळेकर यांचं नाव ऐकून गोखले यांनी देखील पुनरागमन करण्याची पसंती दाखवली. पुनरागमनानंतर त्यांनी मराठी सोबतच अनेक हिंदी चित्रपटात देखील आपल्या अभिनयाची चमक दाखवली. ईश्वर, सलीम लंगडे पे मत रो, अग्निपथ यांसारख्या हिंदी चित्रपटातील त्यांच्या भूमिकांमधून त्यांनी बॉलिवूडमध्ये देखील आपला जम बसवला. बॉलिवूडमध्येही होता विक्रम काकांचा दरारा. अग्निपथमध्ये त्यांनी साकारलेला अमिताभ बच्चन यांना भिडणारा इन्स्पेक्टर गायतोंडे चांगलाच गाजला.
तर हम दिल दे चुके सनम मध्ये सलमानला टक्कर देणारे ऐश्वर्या रायचे वडील देखील लोकांना चांगलेच भावले. यासोबतच खुदा गवा, लाडला, हे राम, दे दनादन, भूल भुलैया, बँग बँग, मिशन मंगल यांसारख्या गाजलेल्या चित्रपटातील त्यांच्या भूमिका चांगल्या चर्चेत राहिल्या. त्यामुळे केवळ मराठीच नाही तर बॉलिवूडमध्येही विक्रम काकांना मानणारा मोठा वर्ग आहे. मराठीत तर त्यांनी केलेली कामं आजही दाखला म्हणून दिली जातात. कळत नकळत, माहेरची साडी, वजीर, लपंडाव, सावरखेड एक गाव तर अलीकडेच गाजलेला नटसम्राट यांसारख्या अनेक चित्रपटातून त्यांनी आपल्या अष्टपैलू अभिनयाची झलक दाखवली आहे. नाटक आणि चित्रपट नव्हे तर मालिका आणि वेबसिरीजच्या विश्वात देखील त्यांनी आपली छाप सोडली. 1983 मध्ये श्वेतांबर या मालिकेतून त्यांनी छोट्या पडद्यावर एंट्री घेतली. याशिवाय अग्निहोत्र, या सुखांनो या, संजीवनी अशा दर्जेदार मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. अग्निहोत्र या मालिकेत त्यांनी साकारलेली मोरेश्वर गोखले ही भूमिका अत्यंत लोकप्रिय होती. अलीकडेच ते छोट्या पडद्यावर गाजत असलेल्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत दिसले होते. तर हिंदीमध्ये इंद्रधनुष, उडान, अल्पविराम, अकबर बिरबल आणि यांसारख्या कित्येक गाजलेल्या मालिकांमध्ये ते झळकले होते. तर अवरोध या वेबसिरीजमध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांची भूमिका साकारली होती. विक्रम गोखलेंची फिल्मी लव्ह स्टोरी. विक्रमजींचं आयुष्य जितकं फिल्मी आहे तितकंच त्यांची लव्ह स्टोरी देखील फिल्मी आहे. स्वामी या नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांची वृषाली यांच्याशी भेट झाली. वृषाली त्या काळात महाविद्यालयीन एकांकिकांमध्ये काम करत होत्या. तेव्हा मोहन वाघांनी स्वामी नाटकासाठी वृषाली यांची निवड केली होती. त्या नाटकात त्यांचा नायक म्हणून vikram gokhale मुख्य भूमिकेत होते. रिहर्सल सुरू करण्याआधी मोहन काकांनी वृषाली यांना शिवाजी मंदिरला जाऊन विक्रम गोखलेंचं जास्वंदी हे नाटक पाहून ये असा सल्ला दिला. वृषाली तेव्हा नाटकाच्या प्रयोगाला पोहोचल्या. मात्र त्या नाटकातील विक्रम गोखलेंची एंट्री पाहूनच वृषाली विक्रम गोखलेंच्या प्रेमात पडल्या. त्याच क्षणी त्यांनी मनात ठरवलं की लग्न करेन तर याच माणसाशी करेन. पुढे जाऊन विक्रम गोखलेंसोबत एकत्र नाटकात काम करण्याचा योग आला. मात्र तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की वृषाली या विक्रम गोखलेंच्या प्रेमात पडल्या आहेत ही बाब विक्रमजींना दुसरं तिसरं कोणी नाही तर चक्क त्यांच्या वडिलांनीच सांगितली. विक्रमजी समोर असताना वृषाली यांच्या वागण्या बोलण्यात होणारा बदल चंद्रकांत गोखले यांनी अचूक हेरला होता. वृषाली विक्रमजींच्या प्रेमात आहे हे त्यांना चांगलंच कळलं होतं. एक दिवस ते विक्रमजींना म्हणाले, हे बघ विक्रम, ती मुलगी तुझ्या प्रेमात आहे. जर तुला तिच्याशी लग्न करायचं असेल तर तिला विचार, जर नकार असेल तर प्रेमाने तसं स्पष्ट सांग. मात्र विक्रमजींना देखील वृषाली हळूहळू आवडू लागल्या होत्या. एक दिवस त्यांनी सरळ वृषाली यांना विचारलं की तुला माझ्याशी लग्न करायचं आहे का? असं विचारताच वृषाली यांनी क्षणाचाही विलंब न करता होय, पण माझ्या आईवडिलांना एकदा विचारा असं उत्तर दिलं. वृषाली यांच्या आईवडिलांनी देखील होकार दिला आणि 12 मे 1975 रोजी विक्रमजी आणि वृषाली लग्नबंधनात अडकले.
माणूस म्हणून आभाळा एवढे होते विक्रम काका. कलाकारांच्या भाऊगर्दीत स्वतःचं अढळस्थान निर्माण करणारे कलाकार फारच कमी असतात. अशाच कलाकारांपैकी एक म्हणजे दिग्गज अभिनेते vikram gokhale होते. अभिनयातील सम्राट कसा असावा हे त्यांची एकूण कारकीर्द पाहून समजते. म्हणूनच 2012 साली रंगभूमीवरील योगदानाबद्दल त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्काराने गौरवण्यात आलं. एक सजग अभिनेत्यासोबतच vikram gokhale माणूस म्हणून सुद्धा खूप मोठे होते. एक सुजाण आणि सामाजिक भान ठेवणारे नागरिक होते. त्यांच्या सामाजिक कामाची सुरुवात देखील एका घटनेमुळे झाली. ती म्हणजे vikram gokhale यांचे वडील चंद्रकांत गोखले हे सावरकर भक्त होते आणि एक दिवस स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुतळा स्थापन व्हावा यासाठी ते काही पैसे दान करण्याच्या विचारात होते. हे जेव्हा vikram gokhale यांना कळलं तेव्हा त्यांनी या कृतीचा विरोध केला. ते म्हणाले, या देशात महापुरुषांचे असंख्य पुतळे आहेत. जयंती आणि पुण्यतिथी सोडली तर इतर दिवशी तिथे कोणी ढुंकूनही पाहत नाही. त्याऐवजी सावरकरांचे विचार आचरणात आले तर त्या पैशांचा सदुपयोग होईल. चंद्रकांत गोखले यांना देखील हे विचार पटले. त्यांनी सावरकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या आजीच्या नावाने कमलाबाई गोखले ट्रस्टची स्थापना केली. या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी 750हून अधिक सामाजिक संस्थांना मदतीचा हात दिला. सैनिक, गरीब, विकलांग, वेश्या व्यवसायात अडकलेल्या महिला अशा समाजातील विविध स्तरातील गरजू व्यक्तींना मदत करण्याचे कार्य vikram gokhale यांनी केले. त्यांनी वेश्या समाजातील मुली या व्यवसायापासून कशा दूर राहून आपली वेगळी ओळख निर्माण करतील यासाठी विशेष काम केले. इतकंच नव्हे तर वयोवृद्ध आणि काळाच्या विस्मृतीत गेलेल्या अनेक कलाकारांबद्दल त्यांना विशेष आत्मीयता होती. पु ल देशपांडे, शरद तळवलकर, निळू फुले, डॉक्टर श्रीराम लागू, विजय तेंडुलकर, बलराज सहानी, ललिता पवार यांसारख्या अनेक कलाकारांच्या अखेरच्या काळात विक्रमजींनी त्यांची घरी जाऊन भेट घेतली, त्यांची विचारपूस केली आणि त्यांना मदतीचा हात देखील पुढे केला. इतक्यावरच ते थांबले नाहीत तर पुण्यातील 2 एकर जमीन मराठी चित्रपट महामंडळाला त्यांनी दान करण्याचं ठरवलं. कलाकारांना वृद्धापकाळात हक्काचं घर मिळावं यासाठी त्यांनी ही जमीन दान केली असल्याचं एका मुलाखतीत सांगितलं होतं. आपल्या अभिनयाला vikram gokhale यांनी कधीच एका धाटणीत बांधलं नाही. कधी नायिकेच्या मागे फिरणारा दिलदार नायक, तर कधी रुबाबदार वकील, तर कधी घातकी खलनायक अशा सर्वच भूमिका ते कायम फिट्ट असायचे. त्यातही रंगभूमी ही त्यांच्या विशेष आवडीची. पण फेब्रुवारी 2016 मध्ये पुण्याच्या एका कार्यक्रमात बोलताना घशाच्या आजारामुळे रंगमंचावरून निवृत्ती घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. हे जाहीर करताच नाट्यविश्वाला मोठा धक्का बसला. पण त्यांनी चित्रपटांमध्ये मात्र काम सुरू ठेवलं. अगदी आताच्या राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त गोदावरी चित्रपटातही त्यांनी भूमिका साकारली होती. सूर लागू दे हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच म्हणजे 26 नोव्हेंबर 2022 रोजी वयाच्या 77व्या वर्षी त्यांचे निधन झाले. विक्रम काकांनी मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीवर 5 दशकांहून अधिक काळ अधिराज्य केलं. अशा या विक्रमी दिग्गज अभिनेत्याला लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा.